नमस्कार मित्रांनो, गेले काही दिवस तब्येत बिघडलेली होती, थोडक्यात उन्हाळी आजारपण, त्यामुळे साहजिकच प्रसंग अपलोड करता आले नाहीत. आता नव्या उमेदीने आपण पुन्हा संवादमधून भेटत जाऊ. आपण श्रीमद टेंबेस्वामी महाराजांचे चरित्र पाहत आलो आहोत. श्री Gurudev चरित्र या ग्रंथामधील हा एक प्रसंग. सबस्क्राईब केलं नसेल तर करा बरं का, आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला मात्र विसरू नका. हा, चला तर मग येताय ना संवाद साधायला? चला, हरिओम. श्री बद्रीनारायणाचे दर्शन झाल्यावर महाराज हिमालयातच भ्रमण करीत राहिले. महाराजांचे हिमालयात 2 चातुर्मास वास्तव्य झाले. या चातुर्मासात महाराज हिमालयात नेमके कुठे होते हे काही कळले नाही. नंतर महाराज पुन्हा परतीच्या प्रवासाला लागले. शके 1818 वैशाख पौर्णिमेस हरिद्वार येथे महाराज येऊन पोहोचले. त्यावेळचा चातुर्मासही त्यांनी हरिद्वार येथेच केला. या खेपेस 6 महिने मुक्काम झाला होता. तेथून फिरून पुन्हा ब्रह्मवर्ताच्या दिशेने ते चालू लागले. ब्रह्मावर्त हे उत्तर प्रदेशात गंगेकाठी तसेच मध्य प्रदेशात नर्मदे तीरावर वसलेलं आहे. त्यांचा उत्तर प्रदेशातून प्रवास चालू होता. यावेळी मात्र त्यांच्याबरोबर पूर्वीचे दक्षिण ब्राह्मण नसल्याने महाराजांना 18 दिवस उपवास घडला. असा प्रवास करीत करीत ते ब्रह्मवर्तास येऊन पोहोचले. तेथे मागच्या वेळेप्रमाणेच घाटावर राम मंदिरातच त्यांनी मुक्काम केला. रोजच्या नित्य नियमात कोणताही फरक झालेला नव्हता. त्यावेळी प्रयाग क्षेत्रात एक मोठी धर्मशास्त्र परिषद आयोजित केली गेली होती. ठिकठिकाणी निमंत्रण गेले होते. या परिषदेत हिंदुस्थानातील अनेक पंडित मंडळी येणार होती. आपापली उपस्थिती सर्वांनी कळवली होती. मोठमोठ्या राजांनीही या परिषदेत सहाय्य केले होते. इंदूरच्या महाराजांतर्फे प्रतिनिधी म्हणून पंडित सखाराम शास्त्री टिल्लू हे प्रयागास जाण्यास सर्व तयारीनिशी निघाले होते. गाढे अभ्यासक होते. महाराजांविषयी ते ऐकूनही होते. त्यांना महाराज ब्रह्मवर्तास असल्याचे कळले तेव्हा वाटेत थांबून त्यांनी महाराजांच्या दर्शनास जाण्याचे ठरविले.
आशीर्वाद घेऊन पुढे जावे असा त्यांनी मनोदय महाराजांना कळविला. महाराजांना वंदन करून आपण परिषदेस जात आहोत असे सांगून त्यांनी परिषदेची हकीकत महाराजांना सांगितली. तेव्हा त्यांना महाराज म्हणाले, शास्त्री बुवा, भगवंतापासूनच अपौरुषेय वेद आविर्भूत झालेले आहेत व सर्व सृष्टी ही ईश्वरानेच निर्माण केलेली आहे. सर्व जगताचा व्यवहार चालविण्याकरता मंत्रद्रष्ट्या ऋषींनीही अनेक श्रुती, स्कंद, पुराणे लिहून ठेवलेली आहेत. त्यातून सर्व नियम सांगितलेले आहेत. काही ठिकाणी कथेतूनही निर्देशित केले आहे. त्यात केव्हाही बदल करता येणार नाही. अशा या नियमांच्या संरक्षणाकरता वेळोवेळी ईश्वरांचेही अवतार झालेले आहेत. तेव्हा त्यात बदल करण्याचे प्रयत्न करणे हेही अयोग्यच आहे. सत्य शेवटी पुसलं जात नाही. खरे तर कोणी त्यात बदल करूच नये. अशा तऱ्हेच्या इत्यादी सर्व गोष्टी महाराजांनी शास्त्रीबुवांना सांगितल्या. त्यांनीही निमूटपणे त्या ऐकून घेतल्या आणि तरीही शेवटी शास्त्रीबुवा ठरल्या वेळी परिषदेस गेले. पण तेथे नुसताच वादविवाद होऊन निर्णय काहीच घेतला गेला नाही. हे भाकीत जणू महाराजांनी आधीच पंडितांना केलेले होते असे म्हणावयास हरकत नाही. बरोबर ना? या प्रसंगातून बोध काय बरे घ्यावा? पंचमहाभूते, पृथ्वी, आप, तेज, वायू आणि आकाश, त्यांच्या त्यांच्या प्रत्येकाच्या एकमेकांच्या गुणातून सृष्टी निर्माण झाली. भूते म्हणजे प्राप्त झालेले, प्राप्त होणे, प्राप्त करून देणारे. ही पाच तत्वे मूळ होत. प्रथम स्वरूपातील ही पाच तत्वे आहेत, म्हणून ही पंचमहाभूते. घनपदार्थातून अनेक सूर्यमंडळे व त्यांच्या ग्रहमालिकेतून व्यापून राहिलेले हे विश्व, हे तर आता मान्यही झालेले आहे. या विश्वात कार्य करीत असलेली शक्ती तीच परमेश्वरी शक्ती म्हणून संबोधली जाते. या ईश्वरी शक्तीचे स्वरूप पंचमहाभूतातून दिसून येते. या विश्वातील प्रत्येक वस्तू ही या पंचतत्वातील अणु, परमाणू व त्यांच्या संचयाने बनलेली आहे. प्रत्येक वस्तूला उपस्थिती, स्थिती आणि लय या तिन्ही अवस्थातून जावेच लागते. या अवस्थांचे परिक्रमण करण्यासाठी परमेश्वरी शक्ती ही कार्यरत असते.
तिचं नियंत्रणही ती करीत असते. हीच परमेश्वरी शक्ती म्हणजेच मूळ चैतन्य. चैतन्य या नामरूपाने सर्वत्र ती भरून आहे. पृथ्वी ही एक सूर्यमंडळातील घनपदार्थ. पृथ्वी स्वतःभोवती फिरत सूर्याभोवती फिरते, चंद्र पृथ्वीच्या भोवती फिरतो, त्यातून दिवस रात्र उजाडतो. त्यामुळे उष्णता शीतलता निर्माण होत असते. म्हणून जीवसृष्टी ही निर्माण झाली. हे तर त्रिवार सत्य आहे, बरोबर ना? दिवसा मागून रात्र येते म्हणजेच परिवर्तन आलं. आज दिसतं आहे त्यात उद्या बदल होणारा आहे. हे घडतं ते गुरुत्वाकर्षणामुळे. हीच ईश्वरीय शक्ती परिवर्तनाच्या पलीकडे असणारी, ना उत्पत्ती ना क्षय होणारी. तरीही आपण हेच म्हणतो, मी केलं, माझ्यामुळे झालं, करणारा मी आहे, करून घेणाराही मीच करता आणि करविता आहे. आता हे काय कोणाला माहित नाही का? पण त्यावरही वाद घालणारे आहेच की. असो, शेवटी काय, सत्य काही बदलत नाही. इथंच थांबू, पुढे भेटू पुढच्या एका नवीन प्रसंगात. ठीक आहे. Gurudev दत्त.